नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य कार्यातून प्रेरणा घेऊन शेतकरी हिताचं धोरण राबवत शेतकऱ्यांच्या परिस्थितीत सुधारणा होण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या जातात आज त्यांची जयंती बाजार समितीच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी केली जाते बाजार समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना भाजपचे युवा मोर्चाचे अध्यक्ष अक्षय करडिले समवेत उपसभापती रंभाजी सुळ संचालक संतोष मस्के सुधीर भापकर भाऊ भोर सुभाष निमसे दत्ता तापकिरे भाऊसाहेब ठोंबे रामदास सोनवणे सचिव अभय भिसे संजय काळे रणसिंग भोर आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते आज आपल्या दैवत जनता छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून हा आज आरती करून महाराजांना अभिवादन आत्ताच आपल्या सर्वांच्या उपस्थितीत केलेला आहे यासाठी उपस्थित असणारे या बाजार समितीचे व्हाइस चेअरमन सर्व संचालक मंडळ सर्व अधिकारी उपस्थित असणारे सर्व कामगार भाविक भक्त व नगर तालुक्यातून आलेले सर्वच कार्यकर्ते सर्वांचं मी प्रथमतः ह्या निमित्तानं हार्दिक स्वागत करतो आजचा कार्यक्रम हा संपूर्ण भारत देश मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करत आहे कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी जे केलं त्या गोष्टीमुळं आज खरं म्हणजे उंच छाती करून आज आपण सगळ्या समाजामध्ये फिरू शकतो आणि त्यांनी जे कार्य आपल्यासाठी केलं त्यांच्यामुळं केवळ आज आपण आनंदाने जगू शकतो त्याच मार्गदर्शनाखाली येणाऱ्या पिढीने त्यांच्या जे काही पुस्तकं का आहेत जे टी व्हीमध्ये आहे जे जे वेगवेगळे माध्यम महाराजांविषयी माहिती देतात त्याच मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनीच पुढची भविष्याची वाटचाल केली पाहिजे कारण की, की महाराज आपल्या सर्वांचं दैवत आहेत आणि निश्चितपणे भूतोना भविष्य अशा प्रकारचं कार्य त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि निश्चितपणे जवळ सूरजचंद्र राहील तोपर्यंत महाराजांचं नाव हे निश्चित स्वरूपात प्रत्येकाच्या हृदयामध्ये राहणार आहे आणि निश्चित एक चांगल्या प्रकारचं आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये महाराजांच्या विचाराचं सरकार आलेलं आहे आणि महाराजांच्या विचारानेच खरं म्हणजे आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्व मंत्रिमंडळ सर्व आमदार खासदार हे निश्चित स्वरूपात महाराजांच्या मार्गदर्शनाखालीच महाराष्ट्र चांगल्या पद्धतीने घडवतील आणि नक्कीच अभिमान वाटतोय सांगायला की सर्व आज प्रत्येकाच्या हृदयामध्ये हिंदुत्व हे निश्चित स्वरूपात चांगल्या प्रकारचं फिरत आहे आणि निश्चितपणे येणारी वाटचाल देखील आपल्या सर्वांची हिंदुत्वाच्या चांगल्या कार्यासाठीच राहील एवढं या निमित्तानं सांगतो आमदार शिवाजीराव कळिले साहेबांच्या वतीने व आमच्या उपस्थित मान्यवरांच्या वतीने नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आपल्या सर्वांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो मानाचा मुजरा करतो आणि आपल्याला सर्वांनाच शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय हो महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज ब्युरो अहिल्यानगर